मिरज सिव्हिल रुग्णालयात मॉड्युलर ICU आणि ऑपरेशन थिएटरचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते लोकार्पण. मिरज शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात मॉड्युलर ICU आणि ऑपरेशन थिएटरचे लोकार्पण राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील, आमदार इद्रिस नायकवडी हे उपस्थित होते. राज्यातील प्रथमच मॉड्युलर ICU आणि ऑपरेशन थिएटर आता गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी खुले होणार आहे. तब्बल 25 कोटी खर्चून 40 बेडचे अद्ययावत ICU तर 21 कोटी रुपये खर्चून अद्ययावत ऑपरेशन थिएटरचा लोकार्पण आज घेण्यात आला. तर पूर्णपणे पंचतारांकित असलेल्या खाजगी हॉस्पिटलप्रमाणे या रुग्णालयात गोरगरीब रुग्णांना उपचार प्रदान केले जाणार आहेत. मिरज ही आरोग्य पंढरी म्हणली जाते, तर पूर्वी खास हृदयरोगावर उपचार घेण्यासाठी मिरजेत जिल्हा पर जिल्हा तसेच बाहेरच्या राज्यातून आणि किंबहुना परदेशातून रुग्ण उपचारासाठी येत होते. तर आता मिरज सिव्हिल रुग्णालयात लवकरच कॅथलॅब मंजुरीसाठी प्रयत्न करणार असल्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी माहिती दिली. तर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसुद्धा मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे असून त्याचा प्रश्नही लवकरच सोडवू असे आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले आहे. तर यावेळी खासदार विशाल पाटील यांनी सुद्धा संसदेत याबाबत बोललो असल्याचे सांगत याचा पाठपुरावा करू असे आश्वासन दिले. तर मिरज आणि सांगली येथील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय शिक्षण खात्याव्यतिरिक्त जिल्हा नियोजन समिती आणि आमदार फंडातून भरघोस मदत देणारे माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे सुद्धा यावेळी कौतुक करण्यात आले. तर माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी गोरगरीब रुग्णांसाठी आणखी सुविधेसाठी लागेल ती मदत आणि फंड उभा करू असे आश्वासन दिले. तर यावेळी खासदार विशाल पाटील यांच्याकडून सांगली आणि मिरजेतील रुग्णालयासाठी 10 व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिल्याबद्दल तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील आणि आमदार इद्रिस नायकवडी यांचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव व उपवैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी आभार मानले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रियंका राठी, माजी नगरसेवक जमील बागवान, गजेंद्र कल्लोळी, योगेंद्र थोरात, अतहर नायकवडी यांच्यासह वैद्यकीय विद्यार्थी, स्टाफ, डॉक्टर्स हे उपस्थित होते.
आज मिरज शासकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागामार्फत ICU modular OT आणि ICU modular आपले जी सुविधा दिलेली होती त्याचा आज लोकार्पण कार्यक्रम झाला आणि आपण बघितलं की अतिशय सुंदर ते सगळी व्यवस्था झालेली आहे. जसं खाजगी पंचतारांकित हॉस्पिटलला सुद्धा मागे टाकेल अशी व्यवस्था आज या मिरजेमध्ये झालेली आहे आणि मला वाटतं राहिलेलं अपूर्ण जे काम आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल.
आता मी भाषणात मागे सांगितलं की तीन गोष्टी यामध्ये इथं करायच्या होत्या. एक, मिरज हा पहिल्यापासून हृदयविकारासाठी आणि उपचारासाठी प्रसिद्ध होता. अनेक परदेशी लोकसुद्धा इथे येऊन राहत होते मिशन हॉस्पिटलमध्ये. परंतु आता दुर्दैवानं अजूनही इथं हृदय शस्त्रक्रिया विभाग हा इथं अजून डेव्हलप झालेला नाही. म्हणून आपण कॅथलॅब गेल्या वेळा मंजूर केलेली होती 42 कोटी रुपयाची, परंतु तांत्रिक अडचणीमुळे अजून.